निम्मी कोथमीर भिजलेली कश काय आली आणि निम्मी अजून मुगावती. एकदा माझ्याकडून आत्याकडून संध्याकाळचं मोटर चालू राहिली आणि धन टाकलं होतं आणि लय दिवस टाकून ठेवलं होतं बापूंनी, पाणी नव्हतं आणि भिजत राहिलेलं. एक दिवशी इथला उपळा फुटून
एवढा कार्यक्रम.
एवढं ही असं मधनं आदनं डवचं डवचं मारत म्हणजे डांब डोकं भिजलं होतं असं कुठं कुठं कुठं. ती कोथमीर आता उपटायला आली आणि बाकीची त्यातली बारकी आहे आताशी एवढी आहे. आणि ही जेवढी जेवढी उपटायला आली आता तेवढी तेवढी उपटायची. आणि ह्यो आमचा लसूण तुम्हाला थोडं दाखवू. ह्यो आमचा लसूण आहे बघा कस काय आलाय नुसता उगं. त्याची का पात्र अशी आली जाड जाड तर काय त्याला मापच नाही. आणि इकडं थोडंसं कांद्याचं बी लावलं होतं, म्हणजे त्याला गोट कांदा म्हणतात, त्याला पण आता बी आल्यात. आणि गहू तर पार वाळूनच गेला, पार 15 दिवसात असा काढायलाच आला. बघा दिसतोय तुम्हाला, वाळून गेलाय. पण आज लगे लगे आम्ही काढणारच नाही, थोडासा अजून वाळून देणार आहे. बरंच काय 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 टाकलं या, पण तिकडं खालपर्यंत जावं लागणार. आता इथं कोथमीर काढतोय, थोड्या वेळ तुम्हाला. इथं टाकली शापूची भाजी उगवतीय. नाही का असं छान. इकडची कडेचा ऊस तुटून गेला, इकडची मका निघली, सगळं झालंय. थोडंसं तिकडं कडवाळ ती आहे, बापू आमचं तिकडं बाबळी खाली, तर तिकडं जायचंय आता कॅरेट घेऊन. कोथमिरीचं एक कॅरेट भरून उपाटलंय बा, पण घेऊन जायचं राहिलंय सावलीला.
आणि पिशवी घेऊन या.
चला आता तिकडं जाते. बापूचं थोड्या वेळ काय चाललंय बघूया. असं हे आमचं रान आहे बघा, सगळं होईल हिरवगार, गहू सोडला तर. हम्म
पोत दे माझ्याकडं.
हम्म.
कॅरेट जा घेऊन.
चला ती ओतूनच यावं लागणार आहे आधी उन्हात. आता इथं टाकलं ही कडवाळ, पण बाबळी खाली व्हायचं थोडंसं सावलीमुळे येत नाही. ह्यो परपंच आमचा घरचा निमा रानातच असतो असा. किती गबाळ सारं रानात आहे. कोथमीर इकडं तिकडची इकडं घेऊन आली, हो इथं ओतली कॅरेटात. एवढा पानगुळ सगळा आमचा रानात असतो ह्यो असा. आणि आमच्या आता तिकडं कोथमीर काढतात, ती दिसतंय का समोर लांब आहेत रस्ता आहे. इकडं आमच्या बापूचं काहीतरी काम चाललंय. आज संध्याकाळून लाईट आहे. बापू म्हणलं तुम्ही कोथमीर काढा, मी एरिया घालतो कडवाला. इकडं हे आमचं मकवान आहे, पण ही गुरांनाच केलेलं मकवान आहे. आता हे एवढं आलं, आता हे भिजवलंय कालच, त्याला विर्या हे टाकून. तिकडं खाली मेथीची भाजी टाकली. परत तिकडं खालचा सगळ्यात एक ऊस आहे, ऊसाच्या वर थोडी कोथमीर गेल्या वेळेस काढत होत, त्या कोथमीरच्या रानात ही टाकलंय शापू आणि ही मकवान. आणि इकडं आमच्या बापूचं चाललंय ही एरिया घालायचं. बया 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 कसलं काम चाललंय गे.
एरिया टाकला हे दिसतंय.
काय म्हणती? चल फाट सुरली.
काय म्हणताय?
ते रिंग पाईप दावायची तिकडे.
कसला कसला?
ह्यो का ह्या असा एरिया टाकतोय.
आमच्या बापून हो का ते बांधलंय कसं, बादली हातात घ्यायचं सोपं नाही व.
<laughs> हे दुखून येत आहे हो.
हात दुखून
बरं आपण आहे का तरणं फिरणं? हो तरण्याचे येत आहे जीवाव.
हो की
हा कुठं बसता हो वाद घालीत नाही, तुमच्या मनाने होऊन द्या.
नाही, बरोबर आहे तुमचं, नाही चुकत हो काय.
हा नाही नाही लय अवघड आहे अहो. मग ह्यांना दिली कोथमिरीचं म्हणले आम्ही सोपं बसून उपाट. हा मग हिर्या जर टाकला असता सासू सुनानी तर
बर चालतंय की मग. आता तुम्हाला हिऱ्या टाका उपटायचं जेव्हा येते त्याला आम्ही काय करू?
उपटायचं काय, मांडी घालून उपटायचं हे अशी बोलते ती.
मांडी घालून बसायच्या जागा तर आहे का? राणी राती
जागा नसताना माझ्या उपटलेल्या जागेवर असं राहीन. हा पण हे अशी करते ती.
सगळं ओलं भिजवून ठेवलंय आणि कोथमीर उपटा.
हा आता कसं आहे ह्यांच्या सवडी वय हो. राजू काकीला वाटतं मला तेवढंच यावं होतं 2 रुपये म्हणून. म्हणले निलावा द्या चाल 5नी, पण मी 10नी इकलेलं नाही बघवत. आता मला बघवायचं काय हो? हा करणार पाहिजे. हा
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का फक्त तुम्ही मार्केटला जायचं?
मार्केटला मला उपटायचं जमत नाही रे.
अहो मार्केटला उपटायचे अजून आता नको नको होईल उपटून परत ना.
हा दारी धरावत का काय मांदाळी केली आहे. चल तिकडे रिंग पाईप कसा केलाय ते दावून.
कुठं जातात? थोड्या वेळाने गेल्यावर नाही होय जमायचं.
नाही मला लगेच ते सोडायचंय पाणी.
आता पाणी लगेच सोडायचं होय.
हो त्यासाठी थांबलोय मी.
बरं चला, माझ्या पायात चप्पल नाही, मी अनवणी हिंडती.
हा असू दे की काय त्याला. हं? काय मोठी बंगल्यात राहते तेव्हा आता काय पाय बास.
बापूच्या व पाय वाजतात म्हण बंगल्याचा आणि ह्याच्यात काय विषय बापू. चला बापू नेमकं काय दाखवत्या तुम्हाला मी दाखवते आता. चालते बापू म्हणलं ही असली आम्ही ह्याला भाजीला ड्रीप केली आहे. आता मोटर चालू केली, कशी केली काय केलंय तुम्हाला एकदा एक झलक दाखवते मी. इथला कॉक फिरवला बापू तिकडं खालच्या कॉक फिरवाय गेल्यात. खाली पण कॉक आहे ना एक, तिकडं ऊस तिकडं चाललेलं बापू दिसतात ना, ती तिकडं ऊस आहे. तिकडे गेलेत आता खालच्या रानात. कसं दिसतंय काय माहीत नाही. पाणी आले आता, कॉक तर फिरवलाय. ही मका इकडे भिजवून काढली सगळी. आता तिकडं लय लांब आहे इथं, आम्ही इकडं मध्ये चालू आहे. आता माझ्या अंगा बिंगावर येईल. पाणी चालू झाले, निम्मा अर्ध कॉक चालू आहेत, निम्मा अर्ध बंद आहेत. झाले चालू व्हायला लागली आता, बघू आता. हा का लागले हे व्हायला.
बापूंची काला आमच्या मोठी ड्रीप आणून टाकली. ड्रीप फक्त बघा. आणि हे दिसतंय का तुम्हाला? ते असं केलंय तर इथपर्यंत सगळं भिजतंय. बापूच चाललंय तिकडं. तर अशा प्रकारे ही ड्रीप केली आणि हे आख्या रानात भिजतंय. हो का, वर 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 काय नाही काय चालू आहे आमचं. असं आम्ही सगळं रान माहिती केले. तर असो कोथमीर काढायची आणि परत मला आणि घरी जायचंय. आमच्या आत्याला बाजारला जायचंय. कसं वाटतंय तुम्हाला? म्हणजे ड्रीप सगळेच हातारतात पण छोटी. आमच्या बापूंनी एवढी मोठी आणली. तर रान भरलं हो कसं कारंजांनी. चला कसं वाटतंय सांगा तुम्हाला. आणि या व्हिडिओसाठी एक लाईक तर बनती आहे तुमची. असे मोठ्या कार एवढ्या चालतात ना?
हा.
हम्म.
आणि पद्धतशीर दिसतंय. काळजी नाही बघा. ही फक्त कांद,
हां,
कांद कोथमीर भाजीपाला कांद एवढ्याला जमतंय फक्त भाजीपाला कांद, दुसऱ्या ह्याला जमत नाही.
याला जमतंय ना? बर,
हा
फिर कशाला बंद करताय?
जस पडा ना,
मस्त पडतंय.
मधली जागा राहते ना.
मग इकडं कमी जास्त करताय व्हय?
1 2 3 4 5 5 ह्याच्यावर चालवतोय.
हम्म. हम्म.
हे सगळं आहे तर 13.
असं चाललंय. चला असू द्या, मी जाते आता तिकडं वर कोथमीर काढून.
हा बघा हे असं केलंय, पटतंय का सांगा.
हम्म.
हो पटत असलं तर बापूसाठी कमेंट करा.
हम्म.
निहार बघा, इस काटली आणि रोट्या मारला, शापा इस काटली.
शेपाची भाजी. हा, शापू शापू.
हा आणि मारला रोट्या.
हम्म.
आणि नेमकं काय सारं नको आणि वरंबा नको, हा त्रास नको अजिबात.
हम्म.
त्याच्यासाठी केलंय बघा हे. मग बघा तुमच्या ह्याने.
चला ओ, चला फोन आला.
हा जाऊ दे.
चला कोथमीर उरकत आली होय आता.
हम्म.
आता धुवायची, तिकडे बाबळी खाली जायचं, परत लावायचं, घरी जायचं. आणि कुठं जायचंय बाजारला?
बारामतीला.
बारामतीला MIDCत.
MIDC.
आज गुरुवार, MIDCतला बाजार असतो सूर्यनगरीत, तिकडं जायचंय.
हम्म.
आता अजून थोडी राहिली काढायची. आता काय करू, असंच कना कना काढू आणि बांधाय सावलीला नेऊ. तिथं लावस्तोर ही वस्तोर बांधून होईल.
हा, लय ऊन लागतंय.
बापू येते आणि परत सोडवून आम्हाला घरी उरकायला, परत आत्याचं उरकायचं हे करायचं. निम्मी अर्धी आली काढाय, निम्मी अर्धी नाही आली. परत आता गहू आलाय काढाय, हरभरा तर काढून ठेवलाय, तिकडं काढलाय हरभरा, काही लय नव्हता.
हरभरा काढला
आणि ही मागची कोथमीर हो काय अशी उगवली, पण इतकं ऊन लागतंय, इतकं ऊन लागतंय, पिवळं काळं निळं कसं पण दिसतंय.
थोडा आहे. <laughs> काळं बी दिसतंय, निळं बी.
<laughs> कसं दिसतंय पण हा का
आता काय करते,
भर उन्हाळ्यात इतकी धान आहे ती. आमचं बापू तिकडे एरिया टाकतात, दिसतात तुम्हाला थोडं कोपऱ्यात नाजूक असं चाललंय. उली उली, ऊन नाही, पाऊस नाही, वारा नाही, थंडी नाही, जे आहे ती उली उली का होईना पण करायचं, जे असं जमतंय कसं होया ते.
करावंच लागतंय, आता काय करते.
घरचं आवरून आलो आता, तर झालं दुपारच्या गुरांच्या टायमिंग पर्यंत घरी जायचं, कामाला मोकळं.
हं. मग काय, दुपारच्या पारगात लय काम.
आणि की एक 8-15 दिवसांनी मग लई येईन उपटायला, पण आता एवढी नाही, आता आणखी एक दिवस उपटली की संपून.
सुतुळी दि बरं.
सुतुळी हा कोथिंबीर धुवून अशी थोडीशी लावली आता, 50 पेंडी उपटायची अजून आणि जायचं घरी. बापाचा चालला एरियाच टाकायचा.
लय चिकुल आहे
काय
चिकुल आहे लय.
काय मग बापू झालं आहे ना काम?
झालं झालं.
एरिया टाकलाय आता भिजवायचं का बा?
संध्याकाळी 2 दिवस.
संध्याकाळी 2 दिवस. कोथमीर अशी धुवून झाकून ठेवली. आता माघार यायचं घरी, आता ती चहा पाणी पिऊन आवरून सगळं. काही सगळा एरिया घातलाय बापूंनी, आता आम्ही चाललो घरी.
बापूने लुगड्याला बांधली बाटली.
बा हा चला,
इरे.
ह्याचा विषय कसा आहे,
सणा सणा उगा आपलं.
बापूनी घातलाय म्हणलेलं बरं वाटतं, नाही तर परत म्हणत्याल काय केलं, वाकडा हिरा
नाही
बरोबर आहे की बाबा खाली येऊन झोपल्या <laughs> काय.
गोदड्या रानात रागा म्हणत्या झोपतो. झोप येईल का हो कुणाला?
झोपल्यावर येतं का हो कोणचं धाडू?
आणि झोपल्यावर येतं का?
आणि कोण म्हणलं झोपतात? आम्ही तर अजून म्हणलो नाही, मग कोणी सांगितलं का?
सांगितलं म्हणजे तुम्ही म्हणता ह्याच्यात नाही म्हणत हिडीव मध्ये, पण परत म्हणता हिडीव नाही काढल्यावर.
हो ना, नाही बरोबर आहे तुमचं, नाही चुकत.
हा असू द्या, पदशीर जायचं आता बारामतीला.
चला घरी आता.
हा
ही आमची बाबळ तेवढी एक काय वाढली तिलाच कळा ना किती वाढावती.
पाणी हो आणि एरिया बसतोय त्या.
आणि बिना काट्याची, आणि बिना काट्याची.
हा
सगळी इऱ्या खाती ती, सगळ्या इऱ्या खाती या.
हा, चला चला चाललो बाई आता घरी.
खाऊन दे, पण गार कसं बसताय, कोथमीर लावली की.
आता काय सांगू, चला.
हा
रानात आला आणि चष्मा कशाला आता ती सॉंग
चष्मा उन्हाचं त्यासाठी तर 70चा घेतलाय मी.
पया.
केवढ्याचा?
70
मी आणलं 70,000 ऐकू आलं.
सपनात येत्या 70,000.
बर चला, लय बोलला आता, राहू द्या, चला. झालं, आमच्या आत्यान बाप बाजारला गेले हो का. बोलायचं राहूनच गेलं, जाऊन द्या. लय ऊन आहे हो का. चिमण्यांचं चाललंय घरी ही हो का. कसल्या चिमण्या आहेत हो का. चिमण्या नाहीत त्या, म्हणजे ती काय म्हणतात त्याला, वेगळंच काहीतरी म्हणतात. गुरांना खायलाही टाकलं, चहा झाला मस्तपैकी. आणि आता हे झाडून लुटून भांडी घासायच्या चहा प्यायलेल्याची हो का. त्यांना वाटलं तिथं पेरूया. कोक्या म्हणतात, कोक्या पक्षाचं नाव आहे. गाडी आमची उन्हातच ही कुठतरी गेल तर त्या आल्या तर सगळं हेच झालंय, केरच इकडं आता सध्या.
अंधार पडायला लागला आणि इथं आमची पिल्लं अशी बसल्यात सगळी. पायातच गोटमाळ गोटमाळ करतात आणि इथं स्वयंपाकाची तयारी. काय करायची भाजी?
आता भाजीला नाही काय दाद्या, वांग आणलं होतं आता हे रानात नाही येताना तिथं होती शेजारची वांगी इथं ह्यांच्या शांता त्याच्यात त्यांच्यातनी वांगी आणली, 2-4 गावली होती एवढी. मग म्हणलं आता वांग्याची भाजी करावी.
कुणाला सांगते ग?
मटकी होती पण मटकी सकाळीच केलती. मग आता हाय पण.
व्हिडिओ काढते वे, म्हणलं कुणाला सांगते.
हा तू काय केली भाजी?
वरण भात आणि वांग्याचं भरीत.
होय, आमच्या अश्विननी तसली काय आणले आता तुम्हाला मी ती सकाळ दाखवून. काय गॅसची शेगडी आणली, पण मी तिथपर पण गेली नाही, जायला टायमिंगच नाही.
<laughs> गॅसची शेगडी ती बिघडली होती अगं पहिली.
रानात ना आली तसं काय नाही काय काम चालूच आहे. झाडून काढलं निमार्द निमार्द राहिलं तरी पाला. शेंगदाण्याचा डबा किती तेवढा म्हणलं आता
तर मी म्हणलं मी आली आणि बाईने काम कसं नाही काय सांग.
दे आता बाया, मला उठायचा कटाळा आलाय.
कुठं आहे?
काय सांगू, आज पायाला झालाय कुटाणा.
काय झालं?
माझा ह्या हाताचा गोठा दुखतोय का मग?
त्याच्यामुळं काय करते, पाय लय दुखतोय, असं मुंग्या येतात पायाला. आता कुणाला सांगते, सांगत पण नाही.
पडली का?
लागलं पायाला, लय लागलंय, दुखलं पायाला, या पायाला लय लागलं या.
मग हडकावं लागल्यावर कसं दुखतोय मरणाचंच. तसलं ते बारीक लाकूड नसतं का बेंचीला?
येताना थोडं कोथमीर काढायची ही झाल्यावर पार रानात.
हा.
मग आता म्हणलं वांग केले, सगळं साहित्य काढलंय आता मस्तपैकी कांदे टोमॅटोची गिरवी करून वांग करायचं. आता आज येईल मंडई वाईस थोडीफार, कारण का भाजीला काय नसल्यावर लय अवघड होतं, तीच तीच भाजी करावं लागते सारखी. कांदा इतका तिखट आहे की काही मापच नाही त्याला.
कांद्याने रडावलं, कांद्याने रडावलं. आता भाजी शिजाय घालायची, धार काढायची, मग मग भाकरी करायच्या. आमच्या आत्या गेल्यात सूर्यनगरीला विकायला. आता व्हिडिओ कवा यायचा? कोणाला कोथमीर ताजी ताजी घ्यायची असती तर गेली असती घ्यायला, पण व्हिडिओ यायचा उशिरा. सकाळपासून उली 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 काढत आणले. रानात गेलेलो, हे सगळं काय काय केलंय रानात. तुम्ही मकवान काढल्यापासून मीच 15 दिवस झाले रानात गेली नव्हती, त्याच्यामुळं तुम्हाला तरी काय रानातलं दाखवायची. <laughs> डोळ्याचं पाणी काय बंद व्हाय नाही. आता कांदा लय तिखट लागलाय.
काय झालं?
मग हरभरा काढून ठेवलेला पण राहिला तुम्हाला दाखवायचा. आता ती गहू वाळलाय सगळा.
तसं करू नका, असं कर.
गहू पण मशीन लावून करायचा आहे. आता ती काय काढायचं टेन्शन नाही, पण लगी लगी नाही करणार आम्ही. अजून एक 8-10 दिवस ठेवणार आहे. खडंग वाळवायचा मस्त तिथं रानातच. कुडी येत नाही, काय नाही, काय नाही, एकदम मस्त होतं मसनीने तसल्या. तुम्हाला माहित असेल गहू करायच्या मसनी. आता बरेच दिवस झाला आम्ही त्यांनीच करतोय. या का कुठे गेलती तू शाळेत आल्यापासून? घरी काय करत होती घरी? काय काय पाहिजे? कशाने काय झालं?